अनेकांच्या मनामध्ये प्रश्न असेल की आपण ज्यांना लोकप्रतिनिधी म्हणून संसदेत पाठवतो त्या आपल्या खासदारांना पगार किती असतो, यांना भत्ते किती मिळतात, यांच्यासाठी काय सोयी सुविधा आहेत. अनेक जणांना हा प्रश्न कधी ना कधी पडला असेलच. तर चला आज या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. सध्या देशभरामध्ये 2024ला म्हणजे यावर्षी होत असलेल्या लोकसभा निवडणुकांचं प्रत्येक पक्ष सरसावलेला आहे आपला उमेदवार निवडून यावा यासाठी. त्याचप्रमाणे प्रत्येक उमेदवार देखील मतदारांना आपल्याकडे आकर्षित करण्याचा आटोकाट प्रयत्न करत आहे. यातले अनेक उमेदवार असे असतात जे निवडून तर येतात, मात्र त्यानंतर 5 वर्ष कधीही आपल्या मतदारसंघात फिरकत सुद्धा नाहीत. अशा नावांची यादी खूप मोठी आहे, मात्र आज त्याची चर्चा न करता आपण चर्चा ही करणार आहोत की काम न करण्याचा या खासदारांना किती पगार मिळतो, किती भत्ते मिळतात. संसदेमध्ये निवडून गेल्यानंतर फक्त आपली रोज उपस्थिती दाखविण्यासाठी तिथे एक रजिस्टर आहे. त्या रजिस्टरमध्ये आपल्या नावाची नोंद केल्यानंतर, स्वाक्षरी केल्यानंतर त्या खासदाराला 2000 रुपये मिळतात. म्हणजेच संसदेमध्ये उपस्थित राहण्याचेच केवळ 2000 रुपये. या व्यतिरिक्त खासदाराला दिल्लीमध्ये राहण्यासाठी एक बंगला दिला जातो, ज्या बंगल्याचं वीज बिल, पाणीपट्टी, फोन बिल सारं काही सरकार भरतं. त्या बंगल्याचा 1 रुपयाचा खर्च सुद्धा खासदाराला करावा लागत नाही. आपल्या 5 वर्षांच्या खासदारकीच्या टर्ममध्ये प्रत्येक खासदाराला देशभरामध्ये कोणत्याही रेल्वेने फर्स्ट क्लास प्रवास करण्याची मुभा आहे, सोय आहे, अशी सुविधा आहे. यासाठी त्यांना पैसे मोजावे लागत नाही. शिवाय आपल्या कुटुंबासह देशभरामध्ये 34 वेळा विना खर्च विमान प्रवास करण्याची सुविधा देखील या खासदारांना देण्यात आलेली आहे. आता येऊया यांच्या पगारावर. तर प्रत्येक खासदाराला एकूण 1,40,000 रुपये असा घसघशीत पगार मिळतो. या पगाराव्यतिरिक्त प्रत्येक खासदाराला 70,000 रुपये निर्वाचन क्षेत्र भत्ता म्हणजे आपल्या मतदारसंघामध्ये फिरण्यासाठीचा भत्ता मिळतो. शिवाय 60,000 रुपये कार्यालयीन भत्ता सुद्धा मिळतो. म्हणजे स्वतःचं जे ऑफिस आहे त्या ऑफिसचा 60,000 रुपयांचा खर्च हा भत्त्याच्या स्वरूपामध्ये खासदाराला मिळत असतो. या व्यतिरिक्त जर खासदार आपल्या खाजगी वाहनाने फिरत असेल तर त्याला 16 रुपये प्रति किलोमीटर असा भत्ता मिळतो. म्हणजे किती मजा आहे ना, वीज बिल भरण्याची गरज नाही, पाणीपट्टी भरण्याची गरज नाही, यांचं फोन बिल सुद्धा सरकार भरतं. 50,000 कॉल्स करण्याची यांना मुभा आहे. शिवाय यांना 25,000 पेन्शन देखील आहे, ज्यामध्ये दर 5 वर्षांनी 2,000ची वाढ सुद्धा होते. यात कमालीची गोष्ट म्हणजे यांचे कपडे धुण्यासाठी यांना दर 3 महिन्यांनी 50,000 रुपये अतिरिक्त मिळतात. शिवाय यांच्या दिल्लीतील बंगल्यामध्ये जे कर्मचारी काम करतात त्यांचा पगार देखील सरकारी तिजोरीतून होत असतो. मग तो बागकाम करणारा असो किंवा आचारी असो, खासदाराच्या खिशाला 1 रुपयाचीही झळ बसत नसते. म्हणजेच काय, तर एका खासदाराला पगार आणि भत्ता असे मिळून 3-3.5 लाख रुपये तर सरकारच देत आहे. आता यांच्या मतदारसंघामध्ये टेंडर पद्धतीने जी कामे होतात त्यातून हे लोक कसे पैसे मिळवतात आणि ते किती असतात यावर न बोललेलंच बरं. तर मित्रांनो, आपण आपले जे लोकप्रतिनिधी खासदार म्हणून संसदेत पाठवतो यांना किती पगार मिळतो आणि किती भत्ते मिळतात, किती सोयी सुविधा यांना मिळतात यावरचा हा व्हिडिओ होता. अनेक खासदार असे आहेत जे आपल्या मतदारसंघात निवडून आल्यानंतर फिरकत देखील नाहीत. अशा लोकांवर सरकारने अशी पैशांची उधळपट्टी करावी का, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. खासदारांवर ही जी पैशांची उधळपट्टी केली जाते ती तुम्हाला कितपत योग्य वाटते हे सुद्धा कळवायला विसरू नका. अजून जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH हे YouTube channel subscribe केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. राजकीय घडामोडी, राजकीय बातम्या आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.